नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्यामध्ये जी काही बातमी सर्वत्र रित्या पसरत आहे ती म्हणजे गुंठेवारी कायद्यासंदर्भात. तो कायदा हा कसा असेल भविष्यामध्ये आणि त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना आणि इतर लोकांना कसा होऊ शकेल याबाबत माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, गुंठेवारी कायदा जो आहे तो तुकडेबंदी तुकडेजोड एकत्रीकरण कायदा 1947 या कायद्याच्या अनुषंगाने करण्यात आला होता. याचा उद्देश असा होता की शेतीचे लहान लहान तुकडे जर झाले तर ते शेतीसाठी उपयोगी ठरणार नाहीत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या स्वरूपात नुकसान होईल, असा या कायद्यामागचा उद्देश होता. परंतु आता 12 जुलै 2021 मध्ये एक शासन परिपत्रक शासनाने काढलं. त्या शासन परिपत्रकामध्ये अशा स्वरूपाचा उल्लेख करण्यात आला होता की जर तुम्हाला गुंठेवारी कायदा जर समजून घ्यायचा असेल तर त्यासाठी जिरायत जमीन जर असेल तर त्यासाठी 20 गुंठ्याची मर्यादा होती, बागायत असेल तर 10 गुंठ्याची मर्यादा होती. म्हणजे हे जे कमाल क्षेत्र दिलेली होती, प्रमाणभूत क्षेत्र दिलेली होती, त्याच्यापेक्षा कमी असलेले क्षेत्रची खरेदी आणि विक्री तुम्हाला ही कायद्याने करता येणार नाही. आणि जर तुम्हाला अशा क्षेत्राची खरेदी विक्री करायची असेल तर त्यासाठी लेआउट जोडणं हे बंधनकारक होतं. म्हणजे 12 जुलै 2021 शासन परिपत्रक असं होतं की तुम्हाला 2-3 गुंठ्याची 5 गुंठ्याची खरेदी करता येत नाही, परंतु त्यासोबत जर तुम्ही लेआउट जोडला असेल तर मात्र त्यासाठी तुम्हाला खरेदी करण्यासाठी कोणतीही बंधने आणि शिथिलता ही नव्हती. परंतु काही परिस्थिती अशी होती काही ठिकाणी राज्यामध्ये की तालुक्याच्या ठिकाणी आणि जिल्ह्याच्या ठिकाणी 1-2 गुंठ्यांची खरेदी विक्री ही सर्रासपणे सुरू होती, परंतु त्याची नोंदणी ही होत नव्हती. त्याची नोंदणी जर करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला संबंधित जिल्हाधिकारी यांच्या परवानगीची गरज ही भासत होती. परंतु आता आपल्या राज्यातील महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी असं सांगितलं की हा जो कायदा आहे हा कायदाच आता रद्द होईल. हा कायदा रद्द होईल म्हणजे काय की त्यामध्ये जे काही अधिक्रमित केलेली क्षेत्रे होती त्याची जी व्याप्ती होती ती कमी केली जाईल. म्हणजे नगरपालिका महानगरपालिका याच्यातील जी क्षेत्रे होती त्यामध्ये तुम्हाला गुंठ्याची खरेदी आणि विक्रीही करता येत नव्हती. त्यानंतर महाराष्ट्र नगररचना प्रादेशिक जो कायदा होता तर त्या कायद्यातील तरतुदीनुसार देखील तुम्हाला गुंठ्यांची खरेदी विक्री करण्यासाठी हा प्रतिबंध घालण्यात आला होता. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी की जो काही गावापासून 200 मीटरच्या आत जे काही क्षेत्रे होती त्यामध्ये देखील तुम्हाला खरेदी विक्रीची बंधनही घालण्यात आली होती. आता या कायद्यामुळे महत्त्वाचा बदल असा होईल की जे काही व्यवहार हे थांबलेले होते ते मार्गी लागतील. ते मार्गी लागतील म्हणजे मार्गी लागलेले नाही आहेत. त्यासाठी एक SOP जाहीर केली जाईल. त्या SOP मध्ये त्या समितीनुसार काय काय कार्य करायची हे निश्चित केल्यानंतरच तुमची खरेदी खतं हे व्हॅलिड ठरवायची का इनव्हॅलिड ठरवायची हे संपूर्ण अधिकार हे ते SOP वरून ठरतील. त्यामुळे आता फक्त गुंठेवारीचा कायदा रद्द होणार अशी जरी बातमी आली असली तरी याचा फारसा परिणाम आणि फायदा हा लोकांना होईल की नाही हे येणारी वेळ ठरवेल. तर मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती बऱ्याच यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ फिरतो आहे की गुंठेवारी रद्द, गुंठेवारी रद्द. तर त्याचा अर्थ नेमका काय, तो कायदा कशा स्वरूपात रद्द केला जाऊ शकतो, त्याच्यातील बंधन हे कशा स्वरूपामध्ये शिथिल केली जाऊ शकतात याबाबत देखील SOP अजूनपर्यंत आलेली नाही. ती SOP आल्यानंतरच या सर्व गोष्टींचं स्पष्टीकरण किंवा निराकरण हे होईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जे काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. तुकडेबंदी कायद्यासंदर्भात जी काही नवीन आणि उपयुक्त अशी माहिती असेल तर तीच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहोत, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.